तर आज आपण आलेलो आहे भिवंडी तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज मंदिराजवळ.
नाशिकच्या सिन्नर तालुक्यात शेतात कामासाठी गेलेल्या तरुणावर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यामुळे घाबरलेला तरुण हा जीव वाचवण्यासाठी पळण्याचा प्रयत्न करत असताना बिबट्या विहिरीत पडला.
खरंच खूप छान आहे हे मंदिर, अगदी बघण्यासारखं.
त्यापाठोपाठ बिबट्या विहिरीत पडल्यामध्ये तरुणाचा मृत्यू झाला.
हे बघा, इथून आपल्याला जायचं आहे.
बिबट्या विहिरीत असताना तरुणाला बाहेर काढण्यात ग्रामस्थांना अडचणी येत होत्या. 2 ते 3 तास पाण्यात अडकल्यानं बिबट्याचा मृत्यू झाला.
मस्त असा देखावा किल्ल्यासारखा खूप छान आहे. हे आजूबाजूचा परिसर आहे. ह्याच्यात बघू शकता तुम्ही, हे आपलं प्रवेशद्वार आहे. इथून आपण जाणार आहोत. मस्त किल्ल्यासमोर एकदम छान असं हे बघा, हे आपलं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. खरंच खूप छान आहे. एकदा तरी भेट द्यावी असं खूप छान ठिकाण आहे.
आणि आता बातमी येते उदयनराजेंसंदर्भातली, कारण आपल्या हटके स्टाईलसाठी उदयनराजे नेहमीच प्रसिद्ध राहिलेले आहेत आणि त्यांचा एक हटके अंदाज नुकताच पाहायला मिळाला.
हे प्रवेशद्वारासमोरचं आहे. हे आपलं प्रवेशद्वार आहे.
नेमकं काय घडलं बघू.
आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. तर आतमध्ये बघा, हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर. इथून आपल्या शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास सांगतो, हे चित्रांद्वारे सांगता आले आहेत.
आपलं गॉगल भारी, आपली कॉलर भारी, आपलं सगळंच लय भारी.
खूप छान असं
साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांची ही प्रसिद्ध कॉलर स्टाईल पुन्हा एकदा दिसली.
पूर्ण इतिहास तुम्हाला बघता येईल ह्या फोटोद्वारे.
निमित्त होतं गायक संगीतकार अवधूत गुप्ते यांनी राजेंवर तयार केलेल्या एका गाण्याच्या प्रदर्शनाचं.
प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इतिहास यामध्ये दाखवलेला आहे.
सातारा रक्षक प्रतिष्ठानचे सुनील मोने यांनी हे गाणं तयार केलं.
खरंच खूप छान आहे. एकदा तरी भेट द्यावी असं छान ठिकाण आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनातला प्रत्येक क्षण आपण इथं अनुभवू शकतो. बघा, हे शपथ घेतलेली आहे शिवाजी महाराजांनी. खूप असं छान असं
आता बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधनं, कारण तिकडे विद्यार्थ्याचं अपहरण झाल्याची बातमी समोर आली.
हे तुळजाभवानी मातेने तलवार दिलेली आहे शिवाजी महाराजांना.
तब्बल 3 तासामध्ये आणि पूर्ण 3 तासामध्ये मग आरोपींना अटक करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळालं. छत्रपती संभाजीनगरमधली बातमी, 12वीतल्या विद्यार्थ्याचं कारमधून अपहरण झालेलं होतं.
खरोखरच खूप छान असं मंदिर आहे.
स्पोर्ट बाईकच्या व्यवहारातनं हे अपहरण झाल्याचं पाहायला मिळालं.
नक्की अवश्य तुम्ही भेट द्या.
अपहरण प्रकरणातले आणखी 4 आरोपी फरार आहेत, 3 आरोपींना अटक झाली.
हे बघा, जिजाऊ माता. प्रत्येक क्षण आपण इथं अनुभवू शकतो शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला.
आता बातमी येते ती नांदेडमधनं.
त्यांनी युद्ध कसं केलं.
नांदेडमध्ये 2 गटामध्ये जो आहे तो गोळीबार झालेला होता आणि या घटनेमध्ये एक जण जो आहे तो जखमी झाल्याचं बघायला मिळतं. 2 गटातला हा गोळीबार ज्याची दृश्य समोर आले, लंगर साहेब परिसरातला हा गोळीबार आहे.
हे बघा, इथं
ज्याच्यामध्ये पंजाबचे यात्रेकरू आणि स्थानिक ड्रायव्हर या दोन गटांमध्ये हा बळी होता.
लहान मुलांना पण शिकता येईल असं खूप छान आहे इथे.
आणि या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतले आणि सविस्तर चौकशी.
हे शिवाजी महाराजांचे हत्यारे आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, खंजीर आहेत, तलवार आहे, भाले आहेत. खूप छान असं हे म्युझियम पण आहे त्यांच्या साहित्यांचं.
बिग बॉस मराठी 3चा उपविजेता जय दुधाणेला आता अटक झालेली आहे. 5 कोटी रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी जी आहे ती अटक झाल्याचं बघायला मिळते आणि या संदर्भात बिग बॉस सीझन 3चा उपविजेता आणि 5 कोटी रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी कारवाई झाली आहे.
खूप छान असं मस्त.
जय आपल्या कुटुंबियांसोबत परदेशात जात असताना पोलिसांनी कारवाई केली. जय ठाण्याचा रहिवासी आणि बनावट कागदपत्र बनवून एका
भिवंडी तालुक्यातील हे मंदिर खरंच खूप छान आहे. बघा, इथे शाहिस्ते खानाची बोटं कापलेली आहेत. खूप असं छान मंदिर आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. निसर्गरम्य परिसर आहे.
इथून आपण आता शिवाजी महाराजांचे फोटोज बघणार आहोत. त्यांचे खूप असे छान असे फोटो आहेत शिवाजी महाराजांचे, पेंटिंग्ज आहेत खूप छान असं बघू शकता तुम्ही. त्यांच्या मूर्त्या पण आहेत शिवाजी महाराजांच्या, खूप अशा छान मूर्ती. हे आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे शिवाजी महाराजांच्या मंदिरातच. खूप असं छान मंदिर आहे. त्यानंतर हे जिजाऊ माताचं मंदिर आहे. जिजाऊ माता खरंच खूप मस्त असं छान मंदिर आहे. हा मंदिराचा गाभारा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात असं मस्त झुंबर लावलेले आहेत आणि समोर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, खूप छान असे. हा मंदिराचा परिसर आहे, असा निसर्गरम्य परिसर. हे मंदिराच्या बाहेरचं आहे.